नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण, बित्तंबातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सत्य बाहेर आले, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात. सीएसएमटी परिसरामध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बॅनरबाजी. अधिवेशनामध्ये विरोधकांकडून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी, एकनाथ शिंदे यांना केलं लक्ष्य. प्रसाद लाड यांची बनावट सही करून 3 कोटी 20 लाखांचा निधी वळवण्याचा गंभीर प्रकार झाला उघड. आणि कोकणामध्ये शेतीच्या कामांना आलाय वेग. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयावरून मोठा गदारोळ उठल्याचं पाहायला मिळालं. हिंदी सक्तीला मनसेकडून आणि शिवसेना ठाकरे गटाकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला. अखेर सरकारने तो GR मागे घेतला. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्याच विरोधात जोरदार बॅनरबाजी सर्व मुंबईमध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सीएसएमटी परिसरामध्ये अशाच बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरलाय. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल परिसरामध्ये आणि मुंबई महापालिका मुख्यालयाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाविरोधात खळबळजनक बॅनर झळकवण्यात आले आहेत. त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं, विसरलात की काय, असा थेट सवाल या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलाय. त्यामुळे सत्य बाहेर आलंय, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात, अशी कविता देखील या बॅनरवर छापण्यात आली. 5 तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची विजयी सभा होणार आहे. त्याआधीच ही बॅनरबाजी सध्या सुरू असल्यामुळे उद्धव ठाकरेंवरती सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधले असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. सध्या maharashtra सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मुंबई या ठिकाणी विधान भवनात हे पावसाळी अधिवेशन सुरू असून दररोज विरोधक विविध कारणांवरून आक्रमक होत असल्याचं पाहायला मिळतंय. आज देखील विरोधक आक्रमक झाले होते आणि त्यांनी थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवरतीच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली. ठाणे ते बोरिवली रस्त्याचे कंत्राट मेघा इंजिनिअरिंग या कंपनीला देण्यात आल्याच्या प्रकरणावरून विरोधकांनी महायुती सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच राज्य सरकारला या प्रकल्पावरती दणका दिला असून तब्बल 3000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. याच पार्श्वभूमीवरती विरोधकांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करत सरकार विरोधी घोषणा दिल्या. मेघा इंजिनिअरिंग तुपाशी, शेतकरी उपाशी, तसेच मेघा इंजिनिअरिंगचे लाभार्थी शिंदे फडणवीस अशा घोषणा देत त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधल्याचं देखील पाहायला मिळालं.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
प्रसाद लाड यांची खोटी बनावट सही आणि लेटर हेड वापरून रत्नागिरीमधून तब्बल 3.20 कोटींचा निधी हा बीडला वळवल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलेला आहे. स्वतः प्रसाद लाड यांनी आज विधान परिषदेमध्ये याचा खुलासा केलेला आहे आणि आरोपींवरती लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, त्याच पद्धतीने सरकारने अशी कोणतीही गोष्ट पुन्हा घडू नये यासाठी काहीतरी उपाययोजना करावी अशी मागणी प्रसाद लाड यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
रत्नागिरी जिल्हा कलेक्टर ऑफिसमधनं DPOचा फोन आला. बीड जिल्ह्यातून कोणीतरी पत्रव्यवहार करून माझी खोटी सही करून 3 कोटी 20 लाख रुपये हे रत्नागिरीतून बीडला वर्ग करण्यात आले आणि त्यामध्ये 36 कामांची यादी दिली आणि वर्ग झाले, पैसे वर्ग झाले. त्यानंतर मला त्यांना काहीतरी डाऊट आला DPOला नवीन आलेल्या, त्यांनी तात्काळ मला फोन केला आणि विचारलं की बाबा हे एवढा निधी तुम्ही बीड जिल्ह्याला दिला आहेत का? तर मी म्हटलं असा मी दिलेला नाही. तर कॉपी मागवली असता लक्षात आलं की माझं लेटर हेड खोटं वापरलं आहे, माझी सही खोटी मारली होती आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी वेगळ्या पद्धतीचं आता काहीतरी नवीन सिस्टीम आली आहे AIच्या माध्यमातून माझा आवाज काढून फोनवरती पण बोलले आणि सांगितलं की मी प्रसाद लाड बोलतोय, आत्ताच्या आत्ता तुम्ही निधी वर्ग करा. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे की हे माझ्या बाबतीत घडलं असेल, ह्याच्या आधी श्रीकांत भारती यांच्या बाबतीत पण घडलं होतं, तर ह्याच्या बाबतीत सरकारने आता नवीन टेक्नॉलॉजी OTP system काहीतरी पद्धत आणावी, नाहीतर आणि हा जर आकडा छोटा असता 15-20 लाख रुपयाचा तर समजलाही नसता. 3 कोटी 20 लाखाचा आपल्याला सर्वांना हे गांभीर्याने घेतलं पाहिजे, आपले PA असतील किंवा इतर लोक असतील. तर सरकारला माझी विनंती आहे की आपण ह्या बाबतीत एक तर पोलिसांना निर्देश द्यावेत, ह्या लोकांची नावं कळलेली आहेत कोण कोण आहेत ती, ते कोणी असतील कुठल्याही पक्षाचे असतील त्यांना अटक झाली पाहिजे.
काहींच्या बाबतीत पण 50 लाखाची निधी अशीच वर्ग केली.
त्यामुळे सरकारने निर्देश द्यावेत मुंबई पोलीस आयुक्तांना की तात्काळ या लोकांना अटक करावी, FIR दाखल झालेली आहे आणि ह्या सिस्टीममध्ये काहीतरी तांत्रिक प्रणाली आणा की OTP system असेल, आमदारांकडनं OTP जाईल मग निधी दिला जाईल, असं काहीतरी करावी माझी विनंती.
कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस सुरू आहे, त्यामुळे बळीराजा चांगला सुखावल्याचं पाहायला मिळते. कोकणातील महत्त्वाचं पीक म्हणजे भात पीक आणि महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे शेती व्यवसाय आणि ह्या पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आल्याचं देखील पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस कोकणामध्ये झाला होता, त्यानंतर कोकणामध्ये पावसाचा लपंडाव सुरू होता. मात्र काही दिवसांपासून पुन्हा एकदा पावसाच्या सरी चांगल्या पद्धतीने कोकणामध्ये बरसत आहेत, त्यामुळे बळीराजा शेतीच्या कामांना आता वेगाने लागल्याचं पाहायला मिळतंय. शेतीमध्ये महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे लावणी आणि ह्या लावणीच्या कामाला शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे. गाणी गात आनंद साजरा करत विठ्ठलाचं नामस्मरण करत या ठिकाणी आता शेतकरी राजा शेतीच्या कामामध्ये तल्लीन झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकूणच तळ कोकणासह कोकणामध्ये या लावणीच्या कामाला वेग आल्याचं आता आपण पाहत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यात सध्या दमदार पाऊस पडत आहे. आम्ही 20 दिवसाचा रोप आहे आमचं. आम्ही लावणीला सुरुवात केलेली आहे. आम्ही मशीनने नाही, आम्ही आमचा जोत आहे नांगरणी, नांगरणी आम्ही बैलाच्या जोडीने शेत करतो. सध्या आता लावणीला आम्ही सुरुवात केलेली आहे. आमचा 20 दिवसाचा रोप आहे.
तुम्ही यंत्रणा न करता नांगरणी करताय, काय खर्च परवडतोय, कशी काय परिस्थिती?
खर्च
तसं काय आम्हाला खर्च परवडत नाही. वर्षभर बैल सांभाळावे लागतात, त्यांना पेंड लागते, गवत लागतं.
परिस्थिती आहे म्हणून करायची.
यंत्रणा आम्ही शेती करत नाही. नांगरणी पण आम्हाला बैलजोडी परवडत नाही. बैल वर्षभर
शेती आहे.
आम्ही रहिवासी म्हणून इथली आमची स्वतःची शेती म्हणून आम्हीही करतो.
किती दिवस ही लावणी कामं चालू राहणार आहेत?
आमची 15 ते 20 दिवस लावणी आमची चालते.
रायगडमध्ये 12 वर्ष झाले कंपनी बंद पडले, मात्र कंपनीमध्ये काम करणाऱ्या त्या कामगारांचा पगार अद्याप देण्यात आलेला नाही. त्यामुळे आता कामगार चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. खालापूर तालुक्यामधील सावरोली येथील KDL biotech कारखाना 2013 मध्ये बंद पडला. या कारखान्यामध्ये कायमस्वरूपी 214 कामगार आणि अन्य ठेकेदार असे जवळपास 700 कामगार काम करत होते. या कामगारांच्या जीवावरच त्यांचं संपूर्ण कुटुंब हे अवलंबून होतं. अनेक दिवसांपासून या कामगारांना थकीत पैसे मिळाले नाहीत. कारखाना बंद होऊन 12 वर्ष झाले तरी या कारखान्यामधील कामगारांना कंपनी विकून 2 मालक झाले असले तरी 1 रुपयाचा हिशोब मिळाला नाही असे कामगारांचं म्हणणं आहे. कामगारांना आश्वासन देण्यात आले पण त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी आता कामगारांनी केलेली आहे. जर आम्हाला थकीत पैसे मिळाले नाहीत तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील ह्या संतप्त कामगारांनी दिला आहे.
आमच्या कामगाराच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की आज जो जो इथे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेले आहे, त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो की ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा तफावत असून सुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकानुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही तरी आम्ही या 8 दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत. परंतु आम्ही या आंदोलन करण्याची वेळ का आली? गेली 12 वर्ष हा कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष घाललं नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत. आम्ही फक्त कामगार नाही तर आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत. त्या विधानसभा मतदार कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी थोरवे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता, परंतु तिथे कुठे दिरंगाई झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला, त्यामुळे आज हे कामगार इथे जमलेले आहेत. तुम्हाला अजून एक विशेष गोष्ट अशी सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना जुळवाजुळवीची कामं या व्यवस्थापनाने केली, त्यामुळे आज कामगार हवालदिल झालेला आहे. आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणारे 200 कामगारांपैकी 19 कामगार हे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावले. काहींना पक्षाघात, लकवा झाला आणि अशा पद्धतीने कामगार मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या वारसांना कोणत्याही पद्धतीची सहानुभूती किंवा पैशाची मदत, आर्थिक मदत कोणी कुठल्या व्यवस्थापनाने किंवा कोणी केली नाही. परंतु तो कामगार मृत्यू पावण्याची कारणं कोणी शोधली नाहीत किंवा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील, त्यांच्या मुलाची आज लग्न थकलेली आहे, त्यांच्या मुलांचं शिक्षण यापासून वंचित आहेत. आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षणा पैशामधून मुलांचे शिक्षण झाले असते, त्यांच्या मुलीचे लग्न झाले असती, त्यांच्या उदरनिर्वाह साधन बनलं असतं. आज आम्ही तुम्हाला या पत्रकारांच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी या लवकर लवकर या अधिवेशनामध्ये आमचा मुद्दा उपस्थित करून आमच्या कामगारांना, 200 कुटुंबांना न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी. अन्यथा पुढील 8 दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीचा आंदोलन करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे.
हरवलेले 12 लाखांचे मोबाईल आता त्यांच्या मूळ मालकांना पुन्हा देण्यात कल्याण पोलिसांना मोठं यश आल्याचं पाहायला मिळतंय. कल्याण डिव्हिजन मधील Khadakpada police station, Mahatma Phule Chowk police station आणि काळसेवाडी पोलीस स्टेशन आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नागरिकांच्या गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन सदर मोबाईल नागरिकांना परत करण्यात आले. कल्याणमधील खडकपाडा, बाजारपेठ, महात्मा फुले आणि काळसेवाडी पोलीस स्टेशन या भागामधील हरवलेले एकूण 72 मोबाईल असून त्यांची किंमत 12 लाख रुपये आहे. पोलिसांनी हे हरवलेले मोबाईल मूळ मालकांना परत केले, त्यामुळे नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानले.
आज या ठिकाणी कल्याण विभागातील जे काही आपले 4 पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे काही मोबाईल्स मागच्या वर्षभरामध्ये हरवले होते त्या CER पोर्टलचा वापर करून ते मोबाईल आपल्याला परत मिळाले आहेत. त्या मोबाईलचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यामध्ये आपण की टोटल 72 मोबाईल्स आपण सर्व तक्रारदारांना आज ते परत देत आहोत. त्यामध्ये खडकपाड्याचे 25 मोबाईल, महात्मा पोलीस स्टेशनचे 25, बाजारपेठ 7 आणि कोळशेवाडीचे 15 असा एकूण सुमारे 12 लाखापर्यंत या मोबाईलची किंमत आहे. असे सगळे मोबाईल्स आपण या CRI पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रेस केलेले आहेत आणि ते ट्रेस करून सर्व तक्रारदारांना आपण या ठिकाणी देत आहोत. अशी ही ऑनलाईन सुविधा आहे. कोणाचाही मोबाईल त्या ठिकाणी गहाळ झाला असेल किंवा मिसिंग झाला असेल अशा वेळी त्या CRI पोर्टलवरती आपण जायचं आहे आणि आपली जी काही मोबाईलची डिटेल्स असतील त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. ज्यावेळेस तो मोबाईल ट्रॅक होतो, ज्या ठिकाणी त्या दुसऱ्या कोणीचा वापर केला जातो त्या ठिकाणी सिम टाकला जातो. त्यानंतर त्याचा मेसेज आपल्यापर्यंत येतो, पोलीस स्टेशनपर्यंत येतो. त्यानंतर हा मोबाईल आपला ट्रॅक होतो आणि नंतर आपण तो मोबाईल हस्तगत करून तो परत तक्रारदारांपर्यंत दिला जातो. अशाच प्रकारे काही मोबाईल्स असतील ते डोंबिवली डिव्हिजनमध्ये आम्ही वितरित करणार आहोत. माननीय पोलीस आयुक्त सर आशुतोष डुंबरे सर असतील, आमचे जॉईंट CP sir असतील, ॲडिशनल CP sir असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा उपक्रम प्रत्येक पोलीस स्टेशननी आहे आणि प्रत्येक झोनमध्ये हा सुरू करण्यात आलेला आहे, जेणेकरून फिर्यादीला त्यांना गेलेली ज्यांची मुद्देमाल जो आहे किंवा त्यांचा किमती मुद्देमाल जो आहे तो त्या तक्रारदारांना तात्काळ लवकर मिळण्याकरता सदरचा उपक्रम सगळीकडे सुरू केलेला आहे.
तर किती लाखाचा एकूण हा माल होता?
हा साधारणपणे 12 लाखापेक्षाही जास्त किमतीचे हे 72 मोबाईल्स आहेत. आपण यामध्ये पाहत असाल की विविध ब्रँडेड कंपनीचे, म्हणजे आयफोनपासून असेल, विवो असेल, सॅमसंग असेल, या सर्व प्रकारचे अतिशय महागाचे फोन त्यामध्ये मिसिंग झाले होते, गहाळ झाले होते आणि या पोर्टलचा वापर करून, CIR पोर्टलचा वापर करून आपण ते परत मिळवलेले आहेत आणि आज आपण तक्रारदारांना सर्वांना परत दिलेले आहेत.
वेळ झाल्या बातमीपत्रात इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. धन्यवाद.